एखाद्या कधी कधी बाईला वाटत असतं आमच्या पोटी सुद्धा ध्रुव बाळासारखा मुलगा जन्माला यावा, छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला यावा, भगवान प्रभुरामचंद्रासारखा मुलगा जन्माला यावा. वाटतं तसं, पण तसे विचार डोक्यात येत. वाटतं भगवान प्रभुरामचंद्र जन्माला यावेत, पण त्या अगोदर कौशल्य होणं गरजेचं आहे की नाही? दशरथही झाले पाहिजेत आणि कौशल्या सुद्धा झाले पाहिजेत. आजची कौशल्या सहा वाजले की टीव्ही पुढे जाऊन बसती बसती की नाही? नाशिकच्या भागात माझे एकदा कीर्तन होतं पहा, संध्याकाळची वेळ झाली, म्हटलं ताई चला ना कीर्तन. <laughs> नाही म्हणे ताई माझी आवडती मालिका आहे. म्हटलं कोणती? म्हणे माझ्या नवऱ्याची बायको होती ती मालिका, बऱ्याच जणांना माहिती. म्हटलं मग तू कोण आहेस? करामती मावशी आहेत पा. कधी संस्कार काय म्हणतात हे आज आजकालच्या जमान्यामध्ये लोकाला कळना. सिटीच्या ठिकाणी जा लोक म्हणतात, पहिली पद्धत होती सगळे घरातले लेकरं लहान लेकरापासून म्हाताऱ्या माणसापर्यंत सगळे एकत्रित यायचे, जेवणासाठी सगळे गोल ग्रुप करून बसायचे, जेवायला वाढायचे, एकमेकाला आनंदाने खायचे, भोजन करायचे, विचाराची देवाणघेवाण व्हायची, दिवसभर झालेला प्रवास सांगायचे, प्रत्येकाला काहीतरी महत्व होतं. पण आताच्या काळात अजिबात तशी गोष्ट काहीच नाही. मला सांगायचंय काय, ज्या वेळेला आपण पाहतो आमच्या पोटी भगवान प्रभु रामचंद्र जन्माला यावेत, पण त्या अगोदर कौशल्या जन्माला येणं महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगू वाटत असेल ध्रुवासारखा पुत्र आमच्या पोटी जन्माला यावा, पण त्या अगोदर सुनीतीसारखी आई होणं महत्वाचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला यावा असं वाटत असेल, त्या अगोदर राजमाता मासाहेब जिजाऊ होणं महत्वाचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावं तसं वाटत असेल, शहाजी राजे तर झालं पाहिजे की नाही? पण आता काल महिलेला काहीच कळत नाही, संस्कार नाही, काहीच नाही. यानंतर सांगितलं जात आहे पुढे याचमध्ये अंग नावाचा राजा झालेला आहे, त्यानं धरणी मातेची सेवा केलेली आहे, पृथ्वी भगवंत म्हणून धरणी मातेला पृथ्वी हे नाव प्राप्त झालेलं आहे. आणि यानंतर सांगण्यात येत आहे प्रियावर्त नावाचा एक राजा आहे, त्या राजाची कथा सांगण्यात येते. ते राज राजा म्हणतो ज्या वेळेला लग्नाचं वय झालंय, लग्नाचा प्रश्न त्याच्या समोर मांडलाय, तर राजा विनंती करतोय मला लग्न करायचं नाही, लग्नामध्ये मला गुरफटून राहायचं नाही, संसार अजिबात करायचा नाही, संसारामध्ये कोणाचं कल्याण झालंय, तपश्चर्या करू द्या, मला साधना करू द्या, भगवंताचं भजन करू द्या, मला संसारामध्ये नाही गुरफटून राहायचं. त्यावेळेला संत महात्मा सर्वजण विनवणी करतायत, राजा अरे लग्न केल्याच्या नंतर कोण म्हणताय तुला की तुला संसारात गुरफटून राहावं लागेल? संसार करावा पण कसा, असोनी संसारी जीव वेगो कर वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. संसारी असावे असोनी नसावे, भगवंताचं भजन कर.
पण लग्न करण्यासाठी नकार देऊ नको. मग संसारात राहावं माणसानं कसं राहावं? जिभेसारखं राहावं, कमळासारखं राहावं संसारामध्ये. कमळासारखं कसं? कमळ हे पाण्यात येतं पहा, पाण्यात, पाण्याशिवाय कमळाचं फुल येत नाही. पण तरी सुद्धा कमळाच्या फुलावरती कधीतरी एक तांब्याभर पाणी साचलेलं तुम्ही पाहिलंय का? ओंजळभर पाहिलं कधी? कधी पाणी साचत नाही. कमळाला येण्यासाठी पाणीच लागतं, पण तरी सुद्धा स्वतःमध्ये पाणी साठवून ठेवत नाही. तसं संसारामध्ये राहावं. संसारात राहायचंय कसं? जिभेसारखं राहायचं, जिभेसारखं. घास भरवतात कोण? हात, बरोबर? हात घास भरवतात, पण चव भेटते का हाताला? नाही. चव कोण घेतं? जीभ. जीभ खाऊन देखील भरत नाही, हात नाही खाऊन देखील भरतात. असं कधी पाहिलंय का? जेवण केलंय, आता चला निरमा साबण सोडा ब्रश घेऊन या, आम्हाला जीभ घासून धुवायची. जीभ कधी घासली का तुम्ही? अजिबात नाही. हात चव घेत नाहीत, हात घास भरवतात, पण तरी सुद्धा भरतात, जीभ खाऊन देखील भरत नाही. तसं संसारात राहायचंय, स्वतःला गुरफटून ठेवायचं नाही. माणूस किती गुरफटलेला आहे तुम्हाला सांगते पहा. जेव्हा आपण पाहतो माणूस ज्या जोपर्यंत बिना लग्नाचा आहे तोपर्यंत दोन पाय, बरोबर? एकदा का लग्न झालं माणसाचे किती पाय होतात? चार, बरोबर? चार पायाचं काय असतं? काय असतं चार पायाचं? मी नाही विचारत, तुम्ही नंतर घरी गेल्यावर विचार करा. बरं, पहिली संतान झाली, पहिली संतान झालं किती पाय झाले? सहा पायाचं काय असतं? संत महात्मा आमचे वर्णन करतात पहा. रुनु झुनु रुनु झुनु रे भ्रमरा भ्रमरा सांडी अवगुनु रे भ्रमरा. सहा पायाचा असतो तो भुंगा, तो भ्रमर. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जे लहान लहान लेकरं एखाद्या मंदिराच्या कडेला निळ्या रंगाचे फुलं येतात पहा, फुलं, त्या फुलावरती तो जो भुंगा बसलेला असतो ना, लहान लेकरं पावसाळ्याच्या दिवसात त्याच्या पायाला दोरा बांधतात, त्याला ओढत असतात. माहिती असेल बऱ्याच जणाला. बरं, दुसरी संतान झाली मग किती पाय होतात? आठ पायाचं काय असतं? तुम्ही म्हणाल ताई आम्हाला कशाला माहिती कशाचे पाय किती आणि कशाचं काय किती. काय असतं आठ पायाचं सांगू? घरामध्ये सप्त्याच्या अगोदर तुम्ही जाळ्या काढल्यात? काढल्या जाळ्या घराच्या? घराच्या जाळ्या काढत असताना तिथे एक कोळी असतो पहा, कोळी. तुमच्याकडे काय म्हणतात त्याला? काय म्हणतात तुमच्याकडं? कातीन. अजून कातीनच म्हणतात. काही ठिकाणी स्पायडर म्हणतात, काही ठिकाणी त्याला कोळी म्हणतात. तुमच्याकडे कातीन. बरं मला सांगा, ती कातीन जेव्हा घर तयार करते, चांगल्या चांगल्या इंजिनियरला सुद्धा जमणार नाही तसं घर तयार करते. एवढं सुंदर घर तयार करते, पण कदाचित घर तयार करण्याच्या नादात त्या कोळ्याच्याच लक्षात राहत नाही, घरातून बाहेर निघण्यासाठी रस्ताच ठेवत नाही.
स्वतःलाच घरातून बाहेर निघण्यासाठी रस्ता ठेवत नाही, तसंच आपलं संसारामध्ये आहे. असं घर तयार करतं, असं घर तयार करतं, जीवनाचा उद्धार करून घेण्यासाठी कधी भजन करत नाही, कधी परमार्थ करत नाही, कधी नामचिंतन करत नाही, साधू संतांची सेवा कधी करत नाही. कदाचित भविष्यामध्ये घरातून बाहेर निघण्यासाठीच रस्ता ठेवत नाही. मग जीव घुटमळून, जीव कोंडून, दम कोंडून कोंडून मरावं लागतं त्याच्यामध्येच, त्यामध्येच आपला शेवट होत असतो. पहा, संसार कसा आपण करावा, आपण जास्त महत्व परमार्थाला दिलं पाहिजे. प्रपंच करावा. संत महात्म्यांनी प्रपंच केलाय, पण प्रपंच फक्त करत होते मनासाठी, मनाला प्रपंच करत होते. सर्वांगाचे कान करून फक्त परमार्थ करावा, भगवंताचं भजन करावं, नामचिंतन करावं. काही काही माणसं म्हणतील, ताई काय सांगताय तुम्ही, भजन करायचं भजन करायचं करू म्हातारपणी, आताच कुठं आमचं वय झालंय. बसला तिथं माहिती का, कीर्तन संपल्यावर तुम्हाला कथा संपल्यावर देव उठू देईल जाग्यावरचा. संध्याकाळी येतानाच कीर्तनाला भरोसा आहे का तुमचा? घरी जातानाच घरापर्यंत. पण लांब कशाला मी कथा करते माहिती का मला दोन मिनिटात काय होईल? आलाच इथंच हार्ट अटॅक तर कदाचित सांगता येत नाही. म्हणून संधीचं सोनं करता आलं पाहिजे. माणसाचं आयुष्य प्रत्येक दहा वर्षाला बदलतं. पहा, समर्थ रामदास स्वामींचा सुंदर असा अभंग आहे. समर्थ रामदास स्वामी त्या अभंगामध्ये माणसाच्या शंभर वर्षाच्या आयुष्याचं वर्गीकरण करतायत. तुम्हाला ती अभंग म्हणून दाखवते. तो अभंग तुम्ही लक्षपूर्वक ऐकला खरंच पटला तर फक्त टाळी वाजवायची. समर्थ रामदास स्वामी सांगतात, सावधान. शब्द ऐकलाय का? कुठं ऐकला? हो गणेश महाराज, कुठं ऐकला हा शब्द? बालब्रह्मचारीत का काय तुम्ही सगळे? हा शब्द ऐकला की दिसत असेल डोळ्यासमोर मी कसा बोहल्यावर चढत होतो, कसा मेकअप केला होता. काय सांगितलंय? सावधान सावध सावधान वाचे वदा नारायण. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान. सावध सावधान वाचे वदा नारायण. तीस वर्ष होती दारा पुत्र मागे फिरती. दारा म्हणजे पत्नी, दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी. सावध सावधान वाचे वदा नारायण. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली. चाळीसा वर्षी माणसाला चष्मा लागतो. पहा, चष्मा लागण्याच्या अगोदर माणसाने ठरवायचंय काय पाहावं काय नाही पाहावं. माणसं एवढे करामती इथले चष्मे सोडून सांगते आमच्या तिकडचे. कमी वयात सुद्धा मला सांगायचंय काय, वय झाल्याच्या नंतर चष्मा लागण्याला ठीक आहे, चष्मा लागला तरी, पण बारा आणि तेरा वर्षाच्या लेकराला, आठ नऊ वर्षाच्या लेकराला चष्मा कशाला पाहिजे? बरं काही काही लेकरं सांगते शाळेत जर गेले ना, मला जाड चष्मा, जाड काचाचा चष्मा असतो. घरी आल्यावर आईला म्हणतो, आई एका एका विषयाला समोर, घरी आल्यावर म्हणतो आई दिसत नाही चष्म्यातून व्यवस्थित. शाळेत आला एका बेंचवर बसलेला होता आणि जवळच्या मित्राला म्हणतो आपल्याला एकाच विषयाला दोन दोन मॅडम कस काय? काय म्हणतो? चष्मा एकाच विषयाला दोन दोन मॅडम कस काय? आणि मॅडम सुद्धा म्हणतात तुम्ही एकाच बेंचवर चौघ कसे? <laughs> मला सांगायचंय काय, चष्मा लागतो माणसाला, पण कमी वयात चष्मा लागण्याचं कारण काय? डोळे खराब झाले. पहिल्या काळात माणसाला लवकर चष्मे, काही काही म्हातारे पहा अजूनही चष्मा नाही डोळ्याला, अजून टकाटक डोळे दिसतंय अजून. काही काही म्हातारे अजून सुद्धा सुईत दोरा होतात, अजून कळतंय त्यांना, अजूनही व्यवस्थित दिसतंय. कशामुळं? त्या टायमाला देवाचं रूप पाहायचे, भजन करायचे, डोळ्यात कधी मनात कधी पाप येत नव्हतं. चाळीस वर्ष झाली डोळा चाळीसी आली, डोळ्यास भुरळ पडली कैसे दूर आणि जवळी, सावध सावधान वाचे वदा नारायण. पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती. दाता हलण्याच्या अगोदर ठरवायचं काय खावं काय नाही खावं. काही काही म्हातारे म्हणतात ताई माळ घालायची, म्हणलं आता बाबा या वयात नसती घातली पण चावना. कशाला घालता आता माळ तुम्ही? वय होऊन गेल्याच्या नंतर माळ घालण्यात काही अर्थ? पन्नास वर्ष होती हलती दातांच्या पंक्ती, श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातारा म्हणती, सावध सावधान वाचे वदा नारायण. साठीची बुद्धी नाठी मग हाताली काठी, वसवस लागे पाठी त्यासी हसती कारटी, सावध सावधान वाचे वदा नारायण. सत्तराची झाली रचना बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना, सावध सावधान वाचे वदा नारायण. चार वीस मिळून ऐंशी मग तो झाला अपयशी, पानवीन मछली जैसी जीव होतो कासवीसी, सावध सावधान वाचे वदा नारायण. मग वर्ष झाले नव्वद, बोलवे ना एक शब्द. श्रीपुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावध सावधान वाचे वदा नारायण. एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण. काळाचे भय आहे काहीतरी करा रे साधन सावधान. पटलं का सगळ्याला?